नाशिक शहरातील दहा पर्यटन स्थळे. मित्रांनो, नाशिक हे शहर महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक शहरांपैकी एक आहे, ज्याला प्राचीन संस्कृतीचे केंद्र म्हणून ओळखले जाते. नाशिकमध्ये असणाऱ्या द्राक्षबाग आणि वायनरीमुळे या शहराला भारताची वाईन कॅपिटल असेही म्हटले जाते. या शहराच्या जवळपास असणारा परिसर हा अतिशय स्वच्छ आणि निसर्गरम्य असा आहे. त्याचबरोबर नाशिक शहरामध्ये आणि शहराच्या जवळपास अनेक प्रसिद्ध पर्यटन स्थळे आहेत, जी येथे येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करत असतात. तसेच ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा कालावधी नाशिक शहराला भेट देण्यासाठी अतिशय योग्य समजला जातो, कारण त्यावेळेस या शहराचे वातावरण अनुकूल असते. अशातच आज आपण नाशिक शहरातील दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, Pandav Leni. मित्रांनो, Pandav Leni हे ठिकाण महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते, जी खडक कापून बनवलेली लेणी म्हणून प्रसिद्ध आहे. पांडव लेणीमध्ये असलेल्या प्राचीन शिलालेखावरून ही लेणी तब्बल दोन हजार वर्ष जुनी असल्याचे सांगितले जाते, जिथे एकूण चोवीस गुहा असलेले संकुल आहे. प्राचीन काळामध्ये पांडव लेणीला त्रिरेशमी या नावाने ओळखले जायचे. पांडव लेणीमध्ये आपल्याला चोवीस लेण्या आणि एकोणतीस शिलालेख म्हणजेच दगडावर कोरलेली अक्षरे पाहायला मिळतील, ज्यामधून आपल्याला ऐतिहासिक आणि महत्त्वाची माहिती मिळेल. मित्रांनो, जर तुमचा कधी नाशिकला जाण्याचा योग आला तर नक्कीच या पांडव लेण्यांना भेट द्या. नाशिक शहरापासून Pandav Leni हे ठिकाण आठ किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर नऊ, सिटी गार्डन. सिटी गार्डन हे नाशिक शहरामध्ये असणारे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे, ज्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस अनेक पर्यटक आपल्या कुटुंबासमवेत या बगीचाला भेट देत असतात, जे संध्याकाळच्या वेळेस जॉगिंग ट्रॅकवर जाण्याकरिता उत्कृष्ट ठिकाण आहे. या बागेत आपण चालणे, जॉगिंग करणे, खुल्या व्यायामशाळेत व्यायाम करणे आणि आराम करणे यासारख्या विविध क्रिया करू शकतो. तसेच या पार्कमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी पुरेशी खेळणी आणि सुरक्षित स्लाइड्स आहेत, जिथे मुले मनसोक्त आनंद घेऊ शकतात. नाशिक बस स्थानकापासून सिटी गार्डन हे ठिकाण तीन पॉईंट सात किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर आठ, kalaram Mandir. kalaram Mandir हे नाशिक शहरातील सर्वात प्रसिद्ध धार्मिक पर्यटन स्थळ आहे, जे नाशिकमधील एक भव्य हिंदू मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. हे मंदिर भगवान रामाला समर्पित आहे, जे संपूर्णतः काळ्या दगडांनी बांधलेले आहे. या मंदिरामध्ये आपल्याला राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या भव्य मूर्त्या पाहायला मिळतात. रामचंद्राच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली आहे, ज्याची पदचिन्हे अनेक मंदिराच्या रूपाने आजही नाशिकमध्ये दिसतात. त्यापैकी एक kalaram Mandir आहे. तसेच याच मंदिराच्या परिसरात प्रसिद्ध सीता गुफा आहे, जिथे सीता मातेने साधना केल्याचे सांगितले जाते. नाशिक बसस्थानकापासून kalaram Mandir हे दोन पॉईंट चार किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर सात, दुगरवाडी धबधबा.
दुगरवाडी धबधबा हा नाशिकमध्ये पावसाळ्यात भेट देण्यासाठी एक उत्कृष्ट ठिकाण आहे, जो त्र्यंबकेश्वर जव्हार रस्त्यावर दुगारवाडी या गावाजवळ आहे. पावसाळ्यात तिथे आपल्याला निसर्गरम्य वातावरणाबरोबर धबधब्याचा मनसोक्त आनंद घेता येतो. या धबधब्यापर्यंत पोहोचण्याकरिता आपल्याला दुगारवाडी गावापासून कच्च्या रस्त्याने सुमारे दोन किलोमीटर अंतर पायी जावे लागते. दुगरवाडी धबधबा हा संपूर्णतः घनदाट जंगलांनी वेढलेला आहे, जिथे पावसाळ्यात आपल्याला चित्तथरारक नैसर्गिक दृश्य अनुभवायला मिळतात. पावसाळ्यात पर्यटकांची मोठी गर्दी या धबधब्यावर आपल्याला पाहायला मिळते. नाशिक शहरापासून दुगरवाडी हा धबधबा तीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर सहा, Sula wineyard. Sula wineyard हे नाशिकमधील सर्वात लोकप्रिय आणि सर्वोत्कृष्ट वाईन उत्पादकांपैकी एक आहे, जी नाशिकची सर्वात लोकप्रिय वाईनरी आहे. सुला हा भारतातील सर्वात मोठा आणि सर्वाधिक पुरस्कृत वाईन ब्रँड आहे, ज्याची स्थापना राजीव सामंत यांनी इसवी सन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये केली होती. Sula वाईन यार्डमध्ये आपल्याला द्राक्षद्वारे वाईन कशा प्रकारे तयार केली जाते याबद्दल सर्व प्रक्रिया पाहायला मिळते. तसेच Sula वाईन यार्ड हे दररोज सकाळी अकरा ते सायंकाळी अकरा पर्यंत सुरू असते. वायनरीला भेट देण्यासाठी कोणतेही प्रवेश शुल्क नाहीत, परंतु वाईन टेस्टिंग सेशन आणि टूरसाठी पैसे द्यावे लागतील. नाशिक शहरापासून Sula वाईन यार्ड हे बारा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर पाच, सीता गुफा. सीता गुफा हे नाशिकमधील एक प्रेक्षणीय स्थळ आहे, जे रामायणाशी संबंधित एक महत्त्वाचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. याच ठिकाणी सीतेची गुहा आहे, जिथे लंकेचा द्रष्ट राजा रावणाने सीतेचे अपहरण केल्याचे सांगितले जाते. तसेच पंचवटीला जाणाऱ्या पर्यटकांसाठी ही गुहा आजही लोकप्रिय ठिकाण आहे, जिथे प्रभू राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. ही संपूर्ण गुहा फिरण्यासाठी आपल्याला जवळपास एक ते दीड तास इतका वेळ लागू शकतो. नाशिक बसस्थानकापासून सीता गुफा हे ठिकाण दोन पॉईंट तीन किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर चार, सुंदर नारायण मंदिर. सुंदर नारायण मंदिर हे नाशिकमधील एक प्रसिद्ध धार्मिक पर्यटन स्थळ आहे, जे सनातन धर्म आणि भारतीय संस्कृतीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. नाशिकमधील अहिल्यादेवी होळकर पुलाला लागूनच श्री सुंदर नारायण मंदिर आहे, जे सन सतराशे छप्पनच्या सुमारास बांधले गेले. उत्तम बांधणी आणि विविध शिल्पकृतीमुळे हे मंदिर आपले वेगळेपण टिकवून आहे. संपूर्ण काळ्या पाषाणात बांधलेल्या या मंदिरासाठी दगड, चुना, सिसव, नवसागर आदी साहित्यांचा वापर करण्यात आलेला आहे. तसेच या मंदिरामध्ये नक्षीकाम अतिशय बारकाईने केलेले असून ते अतिशय सुबक आणि आकर्षक असे दिसते. खास करून मंदिराची कमान आणि स्तंभ हे खूपच सुंदर आहेत. नाशिक बसस्थानकापासून हे मंदिर दोन किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर तीन, coin museum. Coin museum म्हणजेच नाणे संग्रहालय हे नाशिकमधील एक प्रेक्षणीय पर्यटन स्थळ आहे, जिथे आपल्याला ऐतिहासिक नाण्यांचा संग्रह पाहायला मिळतो, ज्याचे नाव Krishna museum of money and history संग्रहालय असे आहे, जे नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवर वाडोली फाटा येथे उभारण्यात आलेले आहे. संपूर्ण आशिया खंडातील अशा प्रकारचे हे एकमेव नाणे संग्रहालय आहे, ज्यामुळे भारतात नाणेशास्त्राचे ज्ञान मिळण्यास मदत झाली. या ठिकाणी आपल्याला पुरातन नाणे, नोटा यांच्यासह इतर ऐतिहासिक वस्तूंचे प्रदर्शन होऊन जाते.
ज्यामध्ये वाद्य, दगडांचे हतियार, लोखंडाचे हतियार, दगड, मातीचे मडके, पगडी, नाणे, नोटा, शिक्के, वनस्पती, राजे महाराजांच्या काळात वापरल्या जाणाऱ्या वस्तू अशा अनेक वस्तू या संग्रहालयामध्ये आहेत. नाशिक शहरातून हे coin museum एकोणीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर दोन, flower park. नाशिकमधील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून या फ्लॉवर पार्ककडे पाहिले जाते. ही एक फुलांची सुंदर बाग आहे. नाशिकमधील ही फुलांची बाग तब्बल नऊ एकरामध्ये उभारलेली आहे, ज्यात फुलांच्या तब्बल दीड लाख कुंड्या आहेत, जिथे आपल्याला वीस ते तीस फूट उंच फुलांचे मोर, हत्ती आणि शहामृग पाहायला मिळतील. इथे असणाऱ्या फिश इक्वेरियम मध्ये आपण विविध प्रकारचे मासे आणि वनस्पतीही पाहू शकतो. तसेच या फ्लॉवर पार्कमध्ये मुलांसाठी अतिशय सुरक्षित असलेल्या मजेशीर वॉटर राईड्सही आहेत आणि लहान मुलांना आकर्षित करण्यासाठी या फ्लॉवर पार्कमध्ये सुंदर असे बर्ड्स हाऊस म्हणजेच पक्ष्यांचे घर देखील आहे. त्याचबरोबर या फ्लॉवर पार्कमध्ये एक फोटो बूथ आहे, जिथे आपण स्वतःचे अप्रतिम फोटो आपल्या आवडीनुसार क्लिक करू शकतो. नाशिक बस स्थानकापासून हा फ्लॉवर पार्क वीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर एक, ramkund. ramkund हे नाशिक शहरातील सर्वात पवित्र ठिकाणांपैकी एक आहे, कारण वनवासादरम्यान याच ठिकाणी प्रभुराम स्नान करीत होते अशी मान्यता असल्याने यास पवित्र समजले जाते. हे ठिकाण नाशिक शहरामध्ये नदीपात्रात स्थित आहे, जे नाशिक बस स्थानकापासून दोन पॉईंट तीन किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. हिंदू धर्मानुसार इथे जर स्नान केले तर त्या व्यक्तीचे सर्व पाप धुतले जातात. तसेच या ठिकाणाबद्दल आणखी एक आख्यायिका सांगितली जाते, ती म्हणजे समुद्र मंथनाच्या वेळी अमृत कलशातून अमृताचे काही थेंब हे या ठिकाणी पडले आणि ramkund पवित्र झाले. आणि दर बारा वर्षांनी इथे सिंहस्थ कुंभमेळा देखील पार पडतो. त्यावेळी लाखो हिंदू धर्मीय लोक इथे एकत्र जमतात. तर मित्रांनो, आज आपण नाशिक शहरातील दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत नाशिकमधील कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.